प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी असतात, एक विनायकी चतुर्थी आणि दुसरी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्याला angarika sankashti chaturthi म्हणून ओळखलं जातं आणि ही खूप प्रभावी असते. जे लोक वर्षभराची संकष्टी चतुर्थीचं व्रत करत नाहीत अशी सुद्धा मंडळी angarika sankashti chaturthi आली तर ते व्रत करतात, त्या दिवशीचा उपवास धरतात. तुम्हाला जर 12 महिन्याच्या चतुर्थी सुरू करायच्या असतील उपवास तर या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. जर तुम्हाला 21 मोदकाच्या चतुर्थीचं व्रत करायचं असेल ते तुम्ही या दिवशी सुरू करू शकता किंवा तुम्हाला 21 एक वेळा जेवण करून चतुर्थी व्रत करायचं असेल तर त्याची सुद्धा सुरुवात तुम्ही या दिवशी करू शकता. याचबरोबर या दिवशी तुमचं बऱ्याच दिवसापासून एखादं अडलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण तुम्हाला यश मिळत नाहीये, तर ते काम पूर्ण होण्यासाठी 120 दिवसांची संकटमोचन सेवा तुम्ही सुरू करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. जसं की तुमच्या मुलाचं मुलीचं शिक्षण झालेलं आहे, ते नोकरीच्या प्रयत्नामध्ये आहेत पण त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाहीये, तर त्यांच्या कामात त्यांना यश मिळावं यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. घरात कोणाचं प्रमोशन वगैरे अडकलेलं असेल खूप दिवसांपासून, आता होणारे आता होणारे, पण काही ना काहीतरी अडथळे येत आहेत, त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा स्वतःसाठी सुद्धा जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी यासाठी. चतुर्थीच्या दिवशी सकाळी देवपूजा वगैरे झाल्यावर संकल्प करायचा. त्यानंतर 2 विड्याची पानं, त्यावर 1 रुपयाचं नाणं, सुपारी, डाळिंबाचं एक फळ, लाल फूल, दुर्वा असतील तर त्या, हे घेऊन गणपती मंदिरामध्ये जायचं. तिथे सुद्धा गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की आजपासून मी ही सेवा सुरू करणार आहे, माझं हे हे काम पूर्ण होण्यासाठी या कामात मला यश मिळू द्या, हे काम माझं पूर्ण होऊ द्या. आणि त्या दिवशीपासून दररोज 120 दिवस रोज 120 वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणायचा आहे. सविस्तरपणे ही सेवा कशी करावी, संकल्प, नियम, रोज सेवा करण्याची वेळ, मासिक पाळी, सुतक असे बरेच प्रश्न तुम्हाला पडलेले असतील तर या सगळ्यांची उत्तरं मी दिलेली आहेत. तो सविस्तर व्हिडिओ आपलं यूट्यूब चॅनल प्रांजली जोशीवर अपलोड झालेला आहे. नक्कीच यूट्यूबवरती Pranjali Joshi चॅनल सर्च करा, हा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल आणि या सेवेबद्दलची सविस्तर माहितीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. नमस्कार.